असलेले आदरणीय हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊली, आदरणीय रामचंद्र महाराज मोरे, आदरणीय पुरुषोत्तम महाराज मोरे, आदरणीय माणिक महाराज मोरे, आदरणीय तुळशीराम महाराज सरकटे, आदरणीय केशवराव नामदेव महाराज, आदरणीय दत्त महाराज कांबळे, आदरणीय गंगाराम महाराज कुंभरे, आदरणीय अध्यक्ष आमचे बाळासाहेब, आमचे आमदार शरदजी सोनवणे, रामशेठ रेपाळे, नगरसेवक, व्यासपीठावर उपस्थित असलेले अवती भोर, अक्षय महाराज भोसले, मोहित शेठ ढमाळे आणि त्यांचा मित्रपरिवार, व्यासपीठावरील सर्व पूजनीय सन्माननीय मान्यवर आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम शरददादा सोनवणे असतील, आमचे अक्षय महाराज असतील किंवा आपण सर्व असाल, त्यांना मनापासून धन्यवाद देतो, कारण या भक्तिमय वातावरणामध्ये पुन्हा एकदा येण्याची संधी मला आपण सगळ्यांनी उपलब्ध करून दिली. शरददादांनी सांगितलं की अनंत अडचणीवर मात करत आज मी या ठिकाणी पोहोचलो. मला असं वाटतं की अशा कार्यक्रमाला जात असताना संघर्ष हा अटळ आहे आणि तो संघर्ष करत संघर्षावर मात करत इथं आलो, म्हणून तुकाराम माऊलींचा देखील आशीर्वाद मिळाला आणि तुमच्या सगळ्यांचा देखील आशीर्वाद मिळाला. मी वाचले आणि ऐकले देखील, तुकाराम महाराजांच्या नावाला यम देखील घाबरायचा. तुकाराम महाराजांची गाथा जेव्हा नदीमध्ये बुडवली गेली, त्याच्यानंतर चौदा दिवसानंतर भगवंतांनी ती वर काढली आणि त्या तुकाराम महाराजांच्या गाथेला छपाईसाठी माझ्याकडे तुम्ही एक कोटी रुपये मागितलेले आहात. मी आज आपल्याला व्यासपीठावर शब्द देतो की पुढच्या अठ्ठेचाळीस तासात, खरंच खरं त्यांना ऐकताय का, पुढच्या अठ्ठेचाळीस तासात एक कोटी रुपये संस्थांच्या नावावर जमा होतील. आणि नुसते एक कोटी रुपये दिले म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही. तर आज मराठी भाषेचा मंत्री म्हणून काम करत असताना मराठी भाषा म्हणजेच काय, तर तुकोबा माऊलींचं साहित्य आहे, तुकाराम महाराजांचे अभंग आहेत. आणि कदाचित आपल्याला आश्चर्य वाटेल, ज्याचा उल्लेख अक्षय महाराज भोसलेंनी या ठिकाणी केला की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दर्जा हा केंद्र शासनानं दिला, दिल्ली स्तरावर दिला, याची कारणं दोन होती. पहिलं कारण आणि दुसरं कारण, त्या एक दोन नंबरमध्ये मी जात नाही, पण ज्यावेळी मराठी भाषा ही अभिजात भाषा आहे हा पुरावा देण्याची संधी साहित्यिकांना आणि विद्वानांना मिळाली, त्यावेळी ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आणि तुकारामांची तुकारामांची गाथा या दोन ग्रंथांवर आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मी जर अक्षय महाराज याच्या पुढे जाऊन आपल्या सगळ्यांची जर परवानगी असेल तर एक धाडस करणार आहे. तुकाराम महाराजांच्या गाथेला छपाईसाठी आणि ती जनसामान्यांसाठी पोहोचवण्यासाठी जे काय करायचे ते महाराष्ट्र शासन करेल, परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये तुकाराम महाराजांचे जे अभंग आहेत हे महाराष्ट्र शासनाच्या मार्फत ई बुक मध्ये आणण्याचा धाडसी निर्णय हा महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. आज तर वारकरी वारकरी संप्रदायामध्ये आम्ही सगळे कीर्तन ऐकतो, भजन ऐकतो, परंतु माझ्या तुकारामांची गाथा ही परदेशातल्या माणसाला देखील कळली पाहिजे, त्याला देखील उमजली पाहिजे. यासाठी पुढच्या वर्षी पहिला भाग हा तुमच्याशी चर्चा करून ई बुक मध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि याच्यासाठी महाराष्ट्र शासनाला जो काही निधी उपलब्ध करून द्यायचा आहे तो आम्ही नक्की उपलब्ध करून देऊ. हा देखील शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला देतो. मगाशी शरद दादाने एकनाथ शिंदे साहेबांचा उल्लेख केला. आज मी राजकारणासाठी इथं आलेलो नाही, फक्त तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे यासाठी मी इथं आलोय, परंतु काही गोष्टी सांगितल्या पाहिजे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये वारकऱ्यांच्या दिंडीला कधी निधी महाराष्ट्र शासनाने दिलेला नव्हता, ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देण्याचं धाडस केलं. आज देखील इथे येताना मला सांगितलं की माझ्यातर्फे देखील सगळ्यांना शुभेच्छा द्या. माझी दिल्लीमध्ये बैठक असल्यामुळे मी येऊ शकत नाही, परंतु वारकऱ्यांच्या सन्मानासाठी जे जे काही करायचं आहे ते एकनाथ शिंदे करायला तयार आहे, हा निरोप घेऊन मला इथे पाठवून दिला. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आम्ही सगळेच असू, ही महाराष्ट्राची संस्कृती जपतो, महाराष्ट्राची संस्कृती पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. आणि मला असं वाटतं की आजचा हा कार्यक्रम महाराष्ट्राच्या पारंपरिक पारंपरिकतेचा आहे आणि संस्कृतीचा आहे. ही संस्कृती म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती आहे, वारकरी म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती आहे, हे जाणणारे आम्ही सगळे असल्यामुळं आनंद अडचणी असताना देखील या ठिकाणी पोहोचलो. परंतु इथं पोहोचण्याची ताकद आपण सगळ्यांनी मिळून मला दिली. मला पहिल्यांदा सांगण्यात आलं पावणे दोन तासात पोहोचू शकता. मी हेलिकॉप्टर सोडून दिलं, गाडीत निघालो. पुढे आल्यानंतर सांगितलं पावणे तीन तास लागतील, तरी पण मी पुढे निघालो. पुढे आल्यानंतर परत सांगितलं की दोन तास लागतील. मी म्हटलं आता किती तास लागले तरी चालतील, परंतु तुमचं दर्शन घ्यायला मी येणार आहे.
त्याच्यामुळे तुमचा आशीर्वाद आणि तुमचा पाठिंबा मला असं वाटतं की महाराष्ट्राची संस्कृती नेण्यासाठी फार मोठा मोलाचा ठेवा आहे आणि तोच आशीर्वाद आणि पाठिंबा आणि सहकार्य आम्हाला सगळ्यांना आपण करावं एवढीच या पवित्र ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. आज या त्रिवेणी संगम संगमामध्ये येत असताना, ओतूर गावामध्ये येत असताना शरद दादा तुम्ही भाग्यवान आहात. खरं तर एका आमदाराच्या मतदारसंघामध्ये जर पवित्र ठिकाणं किती आहेत हा जर आकडा काढायचा झाला, एक नंबरला आमचे शरददादांचं नाव येतील. कारण मला असं वाटतं की बाबाजी चैतन्य महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेला हा सगळा परिसर असेल, अष्टविनायकांचे दोन गणपती आहेत, हे किती आमदार भाग्यवान आहे बघा. त्याच्यामुळे त्यांनी केलेली तुमच्यासाठीची मागणी ही कॅबिनेटमध्ये पोहोचवण्याची जबाबदारी आज तुमच्या सगळ्यांच्या वतीने म्हणून मी स्वीकारलेली आहे. शेवटी वारकऱ्यांसाठी जर आम्हाला काही करता आलं, वारकऱ्यांसाठी पुढे जाऊन आम्हाला काही योगदान देता आलं तर तेवढं भाग्य दुसरं कुठचंही आमच्या आयुष्यामध्ये आलेलं नाही. आणि म्हणून कदाचित अनेकांना माहीत असेल, मी ज्या मतदारसंघात निवडून येतो त्या मतदारसंघाला पूर्ण समुद्र किनारा लाभलेला आहे. आमच्याकडे देखील पंढरपूरला पायी वारीसाठी येणारे अनेक लोक आहेत, परंतु जे आमच्या कोकणातली लोक वारीला पंढरपूरला येत नाहीत त्यांना माऊलींचं दर्शन हे रत्नागिरीतच व्हावं यासाठी सगळ्यात उंच माऊलींची मूर्ती महाराष्ट्रामध्ये पहिली निर्माण करणारा तुमचा सहकारी उदय सामंत आहे. याची प्रसिद्धी मी कधी केली नाही. छावा चित्रपट आता आला असेल, शरदजींना माहिती आहे, छावा चित्रपट आता आला असेल, पण महाराष्ट्रातला आणि देशातला सगळ्यात छत्रपती संभाजी महाराजांचा उंच पुतळा दोन वर्षापूर्वी निर्माण करणारा देखील तुमचा एक सहकारी उदय सामंत आहे. आणि एका प्रसिद्धीसाठी केलं नाही, पुढच्या पिढीच्या समोर आपल्या सगळ्यांचा वारसा राहावा यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि तो पुढे नेण्याचं काम आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होतंय. आता मोठ्या भाऊंनी जी माझ्याकडे मागणी केलेली आहे ती माझ्या तब्येतीच्या पलीकडची आहे, माझ्या आव्हानाच्या पलीकडची आहे, पण एवढंच सांगतो की शरद दादा हे माझ्या अतिशय जवळचे सहकारी आहेत, जवळचे मित्र आहेत. जे तुमच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
जाहीरपणानं जर सांगितलं तर आपणच शरददादांच्या समोर अडचणी निर्माण करू शकतो, त्याच्यामुळे ते जाहीरपणानं सांगत नाही. पण शरददादा देखील फार मोठ्या ताकदीनं वारकऱ्यांसाठी आणि महाराष्ट्राची संस्कृती जपण्यासाठी काम करतायत. त्यांचं देखील मी मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं कौतुक करतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा आदर सत्कार केला, हा माझ्या आयुष्यातला सुवर्ण अक्षरानं ठेवून लिहून ठेवण्यासारखा क्षण आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आपल्या सगळ्यांचं, लाखो लोकांचं मला इथे आल्यानंतर दर्शन घेता आलं, आशीर्वाद घेता आले, त्याबद्दल देखील तुम्हाला धन्यवाद देतो. आणि भविष्यात माऊलींचा विचार पुढे नेण्यासाठी आमचं सरकार आणि वैयक्तिक उदय सामंत तुमच्या सोबत आहे, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.